सासूबाई लेकच असते जवळची. कितीही केलं सुनेने तरी चार घटका म्हणायला फक्त जवळची असते, पण मनामध्ये फक्त तीच असते. सून शेवटपर्यंत लागते, कारण तिची गरज असते. लेक सासरी जाणार म्हणून तिच्या मोठ्या मोठ्या चुका माफ केल्या जातात, पण सुनेकडून मात्र छोट्या छोट्या चुका झाल्यावर तिला मात्र टोमणे ऐकावे लागतात. लेकीचं बाळंतपण करून मोकळी जरी झाली तरी क्षणोक्षणीला चिंता फक्त तिचीच असते. सुनेच्या मुलाला ती दुधावरच्या साईप्रमाणे जपते, कारण की ते मूल फक्त सुनेचं नाही तर तिच्या लाडक्या मुलाचंही असतं. घरातील प्रत्येक कर्तव्य ती त्या सुनेवर लादते आणि लेकीला मात्र आराम कर म्हणते. माहेरवाशीण लेकीला 4 दिवस प्रेमाने पोळी खाऊ घालते आणि सुनेला ठेवायची वेळ आली की तिला मात्र चार शब्द सुनावते. कर्तव्य द्यायची वेळ आली की भर भरून देते आणि हक्क द्यायची वेळ आली की मनाला मात्र कासावीस होते.